कोल्हापूर म्हटलं तर कोल्हापूरचं प्रसिद्ध फेमस असं डोळ्यासमोर येतं ते कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि मटन सुक्कं. त्याचबरोबर कोल्हापूरची मिसळ असू देत, कोल्हापूरची भेळ हे सुद्धा फेमस आहे तितकंच. आणि दर रविवारी हे कोल्हापुरात सर्रास हे मटण हे केलं. घरी कोणता छोटा मोठा कार्यक्रम असेल, पार्टी असेल तर आपण हा मटणाचा बेत हा ठेवतो, मटण रस्सा, मटण तांबडा पांढरा रस्सा. आणि आजही असंच मी जी रेसिपी शेअर करत आहे ती म्हणजे 1 किलो मटण. 1 किलो मटणासाठी आपल्याला काय काय मसाले कसे घ्यायचे आहेत ते मी सर्व दाखवणार आहे. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि असं मार्केटमधून आम्ही फ्रेश असं ताजं मटण आणलेलं आहे. एकदम गुलाबीसर असं कलर असेल ते एकदम चांगलं शिजतं हे मटण चांगलं आहे असं समजायचं. आणि याच्यामध्ये पातेल्यामध्ये 1-2 पळी होईल एवढंच तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा थोडासा परतून तो चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे, चांगला खरपूस असा. आणि त्याच्यामध्ये मी ते मटण जे धुवून स्वच्छ ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि आपण सुरुवातीला 10 मिनटं मिठाच्या पाण्यातच शिजवायचं आहे, मीठ घालून ठेवायचं आहे. पहिल्यांदा मी थोडीशी चरबी तेलात परतून घेणार आहे जेणेकरून कट चांगला येतो, त्यामुळे मी चरबी घालून घेतलेली आहे पहिला. आणि त्याच्यानंतरच बाकीचं सर्व मटण हे घालून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आणि हे चांगलं मीठ आणि हळद थोडीशी घालायची आहे. मीठ आणि हळदीच्या पाण्यातच थोडा वेळ एक 10 मिनटं वाफवून घ्यायचं आहे मटण, चांगलं शिजवून घ्यायचं आहे 10 मिनटापर्यंत. आणि साईडला मी थोडंसं पाणी उकळून घेणार आहे, एक साधारण 1.5 लिटर होईल एवढं पाणी मी उकळत ठेवणार आहे साईडला. आणि हे चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आणि त्याच्यात हळद पावडर थोडीशी घालायची आहे. हळद घातल्यामुळे एक चांगली टेस्ट येते मटणाला, त्यामुळे हळद पावडर अगदी किंचित घाला, नाही तर जास्त झाली तर आपलं हे मटण शिजताना उकळीमध्ये म्हणजे उकळी ही बाहेर बाहेर येते, उतू जातं, त्यामुळे कमी प्रमाणातच हळद घालायची आहे, पण घालायची आहे. आणि हे चांगलं मिक्स करून मीठ आणि हळदीमध्ये 10 मिनटं शिजत ठेवणार आहे. तुम्ही 1 किलो मटण असेल तर त्याच्यासाठी 2 लिटर पाणी उकळून घ्यायचं आहे आणि एकाच वेळी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, सारखं पाणी वरतून घालायचं नाही आहे. आणि तर मी 10 मिनटं मिठाच्या पाण्यातच शिजवून घेतलेलं आहे मटण चांगलं. आणि त्याच्यामध्ये हे साधारण 1 ते 1.5 लिटर होईल एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि हे साधारण फुल गॅसवरतीच मी हाय फ्लेमवरतीच ह्याला मी एक तासभर, एक तास लागतो हे मटण शिजवण्याला. चांगलं एक 10 मिनटं झालेलेच आहेत ऑलरेडी. आपल्याला आता एक साधारण 45 मिनटापर्यंत आपल्याला चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे मटण.
एकाच वेळी पाणी घातल्यामुळे एकदम चांगलं असं सूपला टेस्ट येते, रस्सा हा चांगला होतो. त्यामुळे तुम्ही एकाच वेळी पाणी घालून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत मटण शिजेपर्यंत इकडे मी पॅनमध्ये हे खोबरं सुकं घेतलेलं आहे. सुकं खोबरं वापरायचं आहे, तुम्ही ओलं खोबरं जरी घातला तरी चालेल, एकदम छान असं टेस्ट येते. आणि हे चांगले खरपूस असं चांगले भाजून घेतलेलं आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं घातल्यामुळे एकदम छान असं कट येतो रश्श्याला. आणि इथं तीळ, जिरे, धने आणि खडे मसाले जे लवंग, मिरी, दालचिनी आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये घातलेले आहेत दोन दोन. आणि हे सुद्धा फ्राय करूनच घातलेले आहे. तो व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे माझ्याकडून. तीळ, जिरे, खोबरे असं सगळं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आल्याचा 1 इंच तुकडा आणि 2 लसणाचे गड्डे असे सोडलेले आहेत मी, लसूण गड्डे. आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे मसाल्यामध्ये. आणि हा चांगला पाणी घालून एकदम फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे ही मसाल्याची. अगदी पाववाटी होईल एवढं पाणी ॲड करून, एक अर्धी वाटी होईल एवढं, आणि एकदम गंधासारखी एकदम पेस्ट करून घ्यायची आहे मसाल्याची. आणि आता हे मटण आहे ते मी काढून घेते. 1 तासानंतरच एक चांगलं शिजलेलं असतं आहे मटण, त्यामुळे 1 तासानंतर आपल्याला मटण हे काढून घ्यायचं आहे. पहिला बघून घ्यायचं आहे की शिजले की नाही ते, त्यानंतरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि पॅनमध्ये 1-2 कांदे बारीक असे चिरलेले आहेत आणि सुक्यासाठी मी हा कांदा चिरलेला आहे जास्त. आणि याच्यामध्ये जो मसाला केलेला आहे त्यातलाच मी थोडासा हा सुक्यासाठी घालणार आहे आणि जो उरलेला मसाला आहे तो रश्श्यासाठी. रस्सा आणि सुकं ह्याच्यासाठी एकच मसाला तयार केलेला आहे मी, वेगवेगळा केलेला नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये साधारण 2 ते 2.5 चमचे होईल एवढं आपली घरगुती कांदा लसूण चटणी कोल्हापूरची तीच मी घातलेली आहे. आणि तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये अवेलेबल असते कोल्हापुरी कांदा लसूण चटणी मिसळलेली, त्यामुळे ती तुम्ही घालू शकता. एकदम टेस्ट ही चांगली येते. आणि याच्यामध्ये कोणताही मार्केटमधला मसाला, मार्केटमधला मी पॉकेटमधला मसाला कोणताही यूज केलेला नाही आहे. आणि आपली कांदा लसूण चटणीमुळेच एकदम छान असं टेस्ट येते याला. आणि बाकी आम्ही जे मसाला तयार करून घेतला होता त्याच्यामुळेच छान असं सुकं आणि रस्सा तयार होतो. आणि चांगलं मिक्स करून एक 5 मिनटं मी लो फ्लेमवरचेच शिजत ठेवलेलं आहे सुकं. आणि इकडं रश्श्यासाठी पॅनमध्ये 2 ते 3 पळी होईल एवढं तेल घेतलेलं आहे. आणि थोडासाच कांदा घालून मी तो मसाला उरलेला तो याच्यामध्ये रश्श्यासाठी घेतलेला आहे. आपल्याला गरजेचा असेल तितकाच मसाला घ्यायचा आहे, कारण आपल्याला पातळ असा रस्सा करायचा आहे मटणचा. आणि याच्यामध्ये 2 ते 2.5 पळी चमचे होईल एवढं कांदा लसूण चटणी घेतलेली आहे घरातली.
आणि हे चांगलं शिजवून घेणार आहे पहिला मसाला 1-2 मिनटं. आणि त्याच्यामध्ये आपण जे सूप काढलं होतं मटणाचा त्याच्यामध्येच हा मसाला हा मिक्स करून घेणार आहे.
कोल्हापूरच्या पद्धतीने हे सर्व मटण सुकं आणि रस्सा मी दाखवलेला आहे. याच पद्धतीने एकदम टेस्टी आणि एक नंबर असं हे रस्सा, तांबडा रस्सा आणि सुकं हे बनतं.
आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर या पद्धतीने करत नसाल तर तुम्हालाही नक्की आवडेल. आणि इथं आपल्या कोल्हापुरात सर्रास दर संडेला ही मटण रस्सा, मटण सुकं हे बनवलं जातं. घरच्या घरी आपण हॉटेलपेक्षा पण टेस्टी असं मटण आणि तांबडा रस्सा हा घरीच बनवता येतो. मी 1 किलो साधारण मटणसाठी ही रेसिपी दाखवलेली आहे. आणि आपण जो मसाला करतो तीळ, जिरं, खोबरं, धने या मसाल्यामुळे तर टेस्टी होतच. कोल्हापुरी कांदा लसूण चटणी ह्याच्यामुळे सुद्धा जास्त छान असा रस्सा, तांबडा रस्सा आणि सुकं हे बनतं. कोल्हापूरची कांदा लसूण चटणी ही मार्केटमध्ये अवेलेबल असते सर्वत्र आणि ती तुम्ही नक्की ट्राय करा. रश्श्यामध्ये जो मसाला केला होता तो चांगला घालून घेतलेला आहे, परतलेला मसाला सूपमध्ये त्या मटणाच्या. आणि चांगली ह्या रश्श्याला चांगली उकळी येऊ द्यायची एक 5 ते 10 मिनटं आणि त्याच्यानंतर आपला हा रस्सा तयार होतो. 1 किलो मटण हे 8 ते 10 लोकांना पुरेसं होतं. आणि ही मी 1 किलो मटणाची रेसिपी शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा.